ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मध्य प्रदेशमधून अपहरण झालेल्या 6 महिन्याच्या बाळाची 29 लाखांना विक्री केल्याच्या गंभीर प्रकरणाची कल्याणच्या खडकपाडा पोलिसांनी अवघ्या 8 तासात उकल करत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्यात. विशेष म्हणजे यामध्ये पोलिसांनी 53 वर्षीय शिक्षक आणि त्याचा माजी विद्यार्थी त्याची पत्नीसह आणखी 3 जणांना ताब्यात घेतलं असल्याची माहिती कल्याणचे पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ यांनी दिली आहे. गेल्या सोमवारी म्हणजेच 6 मे रोजी मध्य प्रदेशच्या रिवा जिल्ह्याच्या सिव्हिल लाईन भागातून फुटपाथवर झोपलेल्या फेरीवाल्या जोडप्याच्या 6 महिन्यांच्या चिमुरड्याचं अपहरण झालं होतं. याबाबत मध्य प्रदेश पोलिसांनी केलेल्या तपासामध्ये या गुन्ह्यातील संशयित आरोपी कल्याणच्या शहाड परिसरात वास्तव्यास असल्याचं समोर आलं. त्याद्वारे मध्य प्रदेश पोलिसांनी अपर पोलीस आयुक्त यांच्याशी संपर्क करून या संवेदनशील गुन्ह्याची माहिती दिली आणि त्यानुसार कल्याणच्या खडकपाडा पोलिसांनीही गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून तातडीने तपासाला सुरुवात केली. खडकपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोडे, पोलीस निरीक्षक शिवले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल गायकवाड, SSI Thoke, Pawar, Budhkar, Bhatkar, Waikar, Raju Lokhande, Wagle, महिला हवालदार गायकवाड, पोलीस नाईक सुधीर पाटील यांची 2 पथके स्थापन करण्यात आली. या दोन्ही पथकांनी अतिशय कौशल्याने आणि वेगाने तपासाची चक्रे फिरवत अवघ्या 8 तासात या संवेदनशील गुन्ह्यातील 4 पुरुष आणि 2 महिला आरोपींच्या मुसक्या आवळल्या आणि 6 महिन्याच्या गोंडस चिमुरड्याची सुखरूप सुटका केल्याची माहिती पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. मध्य प्रदेशमध्ये ज्यांचं बाळ चोरीला गेलं होतं त्यांनी या प्रकरणाची तक्रार सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात केली. पोलिसांनी त्वरित सीसीटीव्हीच्या सहाय्याने बाळाचे अपहरण करणाऱ्यांना ताब्यात घेतलं. या अपहरणकर्त्यांनी नितीन सोनी आणि स्वाती सोनी उर्फ मेहक खान या दाम्पत्याचं नाव सांगितलं. सोनी दाम्पत्य कल्याणला राहतात अशी माहिती मध्य प्रदेश पोलिसांना मिळाली. त्यांनी त्वरित कल्याण पोलिसांशी संपर्क साधला. कल्याणच्या खडकपाडा पोलिसांनी नितीन आणि स्वाती सोनी या दोघांना ताब्यात घेतलं. त्यांनी सांगितलं की हे बाळ आमच्या शेजारी राहणारं रिक्षाचालक प्रदीप कोळंबेला देण्यात आलंय. पोलिसांनी प्रदीप कोळंबेला ताब्यात घेतलं असता प्रदीपने सांगितलं की हे बाळ अमोल येरुणकर आणि त्याची पत्नी आरवी येरुणकरला देण्यात आलंय. पोलिसांनी येरुणकर पती पत्नीला ताब्यात घेतलं. त्यांनी सांगितलं की 6 महिन्याचं बाळ रायगड येथील पोलादपूरमध्ये राहणारे शिक्षक श्रीकृष्ण पाटील यांना दिलंय. पोलिसांनी पनवेल येथून शिक्षक पाटील याला ताब्यात घेऊन त्याच्याजवळ असलेल्या बाळाची सुटका केली असून बाळ आता सुखरूप आहे.
काल सकाळी रिवा डिस्ट्रिक्टचे SP यांच्याकडून माहिती मिळाली की रिवा डिस्ट्रिक्टमधील सिव्हिल लाईन एरियातून एका 6 महिन्याच्या मुलाचं अपहरण झालेलं आहे आणि त्याची विक्री ही कल्याण पश्चिममध्ये शहाड भागामधील काही लोकांना केलेली आहे.
त्यांच्याकडून तोंडी माहिती मिळाल्यानंतर हे प्रकरण अत्यंत संवेदनशील आणि लहान मुलाचं असल्यामुळे याच्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे साहेब यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांनी सांगितले की यामध्ये सर्वप्रथम आपली प्रायोरिटी ही बाळाला सुखरूप सोडवणं हीच असणार आहे. यामुळे आम्ही इथे लगेच आमची DB team तयार केली आणि त्या बाळाचा शोध घेतला. या तपासामध्ये असा आढळून आलेला आहे की पोलादपूर येथील श्रीकृष्ण शांताराम पाटील वय वर्ष 53 हा शिक्षक आहे आणि या शिक्षकाला बाळ पाहिजे होतं. त्यांनी आपल्या इथे कोलवीला kalyan पश्चिम येथे राहणारे एक येरुणकर कुटुंब आहे, त्यामध्ये RV Yerunkar आणि अमोल येरुणकर आहेत, त्यांच्याकडे बाळाची मागणी केलेली होती. या कुटुंबाने, येरुणकर कुटुंबाने त्यांच्या ओळखीचा रिक्षावाला प्रदीप कोळंबे हा सुद्धा राहणारा शहाडचा आहे, याला ही काम दिलेलं होतं की एक लहान मूल पाहिजे. या प्रदीप कोळंबे यांनी त्याच्या जवळ शहाडला राहणारे एक मूळचं MPचं कुटुंब आहे, नितीन सोनी आणि स्वाती सोनी, यांना ही काम दिलं की आम्हाला एक बाळ पाहिजे. आणि हा नितीन सोनी हा मूळचा MPचा असल्यामुळे त्यांनी त्याचे तेथील कॉन्टॅक्ट MPचे वापरले आणि तिथून त्याच्या मित्रांद्वारे ह्या बाळाचं अपहरण केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. ज्यावेळेस आपल्याला इथे रिवा डिस्ट्रिक्टकडून माहिती मिळाली आणि त्या संशयिताचं वर्णन आणि CCTV footage मिळालं, त्यावेळेस आपल्या टीममधील API Anil Gaikwad, ASI Thoke, SC Pawar, SC Bhatkar, Lokhande, Waikar, Wagle आणि WSC Gaikwad यांनी तपासाची चक्र फिरवली. याच्यामधील सर्व संशयितांना म्हणजे 4 पुरुष आणि 2 महिलांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर असं निदर्शनास आलेलं आहे की हा टोटल व्यवहार हा 29 लाख रुपयाचा झालेला होता आणि यामध्ये सोनी कुटुंबाला 1,20,000 रुपये, त्याचप्रमाणे रिक्षावाला प्रदीप कोळंबे याला 50,000 रुपये, ज्यांनी MP मधून सिव्हिल लाईनमधून ज्या बाळाला अपहरण केलेलं आहे त्यांना 4 लाख रुपये आणि उर्वरित जे काही 22 लाख रुपये आहे ते हे येरुणकर कुटुंबाला यामध्ये मिळालेले आहे. हा प्रकार अत्यंत संवेदनशील होता, त्यामुळे खडकपाडा पोलीस स्टेशनने याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन हे सर्व जे कट कारस्थान आहे हे उघड केलेलं आहे. बाळाला आम्ही सुखरूप ताब्यात घेतलेलं आहे, बाळाची वैद्यकीय तपासणी केलेली आहे आणि बाळ हे सुदृढ आहे. या संपूर्ण कटामधील मुख्य सूत्रधार RV Yerunkar आणि तिचा नवरा अमोल येरुणकर हे दोघं आहेत. अमोल येरुणकर हा लीलावती हॉस्पिटलमध्ये अटेंडंटचं काम करतो आणि हा जो अमोल येरुणकर आहे ज्याला बाळ पाहिजे, श्रीकृष्ण पाटील हा शिक्षक आहे, श्रीकृष्ण पाटील त्याचा हा स्टुडंट होता, विद्यार्थी होता आणि हा विद्यार्थी लीलावती हॉस्पिटलमध्ये काम करत होता, म्हणून श्रीकृष्ण पाटलाने याला ही कामगिरी दिलेली होती की त्याला एक बाळ पाहिजे.
यामधील जे आरोपी आहे नितीन सोनी आणि स्वाती सोनी, यांचं जे बॅकग्राऊंड आहे मूळचे MPचे आहेत. इथे 6 वर्षापासून शहाडमध्ये राहतात. धावत्या ट्रेनमध्ये खेळणी आणि वस्तू विक्रीचं काम हे करतात. दुसरा आरोपी जो आहे प्रदीप कोळंबे, हा रिक्षा चालवायचं काम इथे कल्याण स्टेशनला करतो. पुढचे 2 आरोपी आहेत आरवी येरुणकर, ही शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करते. तिचा नवरा जो आहे तो लीलावती हॉस्पिटलमध्ये अटेंडंट आहे अमोल येरुणकर. आणि याच्यातील मुख्य आरोपी, याच्यामध्ये जो बेनिफिशरी आहे श्रीकृष्ण पाटील, ज्यांनी ते बाळ घेतलेलं आहे, विकत घेतलेलं आहे, हा गोळीवली महाविद्यालय तालुका पोलादपूर येथे शिक्षक आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.